नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमा या विषयाबद्दल एक सुंदर असं भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमा भाषण. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या श्लोकाचा अर्थ असा आहे की गुरु हेच ब्रह्म म्हणजे निर्माता, विष्णू म्हणजे पालक आणि शंकर म्हणजे संहारकर्ता आहेत. गुरु हेच साक्षात परब्रह्म आहेत. अशा त्या गुरूंना मी विनम्र प्रणाम करतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांच्या शिकवणीला वंदन करतो आणि आपल्या जीवनातील या प्रकाशस्तंभाचा सन्मान करतो. आपल्या सर्व गुरूंना या गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार. आदरणीय शिक्षक, प्रमुख पाहुणे आणि उपस्थित मित्रमैत्रिणींनो, आज आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत. हा दिवस म्हणजे आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे.
गुरु म्हणजे जो अज्ञानाचा अंधर. रामाला वसिष्ठ, कृष्णाला सांदीपनी, छत्रपती शिवाजी महाराजांना समर्थ रामदास स्वामी हे गुरु लाभले होते. गुरु ही संकल्पना केवळ शाळेपुरती मर्यादित नाही. आयुष्यात ज्या कोणाकडून आपण शिकतो ते सर्वजण आपले गुरु होतात. आपण आजच्या दिवशी आपल्या गुरूंचे आभार मानायला हवेत. एक फूल, एक नमस्कार किंवा एक प्रेमळ शब्दही त्यांना आनंद देतो. शेवटी एवढंच म्हणेन की गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानविना जीवन नाही. चला तर मग आपल्या गुरूंना आज एक छान धन्यवाद देऊया. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.